नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाणाचे मस्त बाकी mutton biryani बनवायची वाड्यामध्ये तयारी चालली आहे. सध्या आम्ही इकडं मेंढराच्या वाड्यातच राहायला आहे. तर बहीण आणि सीमा दोघे जणी आलीत आहे. मग बाणाय काय चालली तयारी मग आज?
आ चाललंय आता उरका उरकी जरा.
होय.
हा, पाहुण्यांना जेवण बनवायचं.
<laughs>
मामा म्हणलं बनव काहीतरी त्यांना, आता म्हणलं बनवाव मग.
हे आज धनगरी पद्धतीची mutton biryani. मग कोण आले दादा पाहुणं? तर दाजी पण आले, ते गेले ते घरी, ते पण येणार होते. म्हणलं मी पण येतो थोड्या वेळाने. तोपर्यंत बाणाय म्हणली आपण बनवून ठेवू. मग कुठपर्यंत आली तयारी?
चला आता सुरुवातच करायची.
करायची ना.
आता mutton आहे, त्याला जरा हळद मीठ लावून घेणार आहे. हे मीठ टाकून घेतलं, हे हळद आहे एक चमचा, चवी प्रमाण मीठ टाकलंय. आणि लिंबू जरा बारीक आहे, हे पिळून घेते. दोन्ही फाकी पिळणार आहे, म्हणजे एक लिंबू आखं पिळणार आहे. हळद मीठ लावून आता मुराई ठेवून घेणार आहे आणि दुसरी तयारी करून घेणार आहे. आता जाळ मस्त लावून घेतलाय, कांदा तळून घेणार आहे पहिल्यांदा. दाजी आले वाटतं कुठं घेऊन,
हा, धन मोठी झाली.
पटीत गेलता काय?
पटीत गेलो होतो.
लिंबू पण गावली वाटतं.
लिंब आणले ते.
ही बरीच आणली रे.
सात आठ सापडले.
चांगलंच काम केलं दाजीने. मला एक बारीक होतं ते एक पिळले मी आता. आता तेल चांगलं गरम झालंय, खडा मसाला टाकून घेते. ही तेजपत्त्याची पानं, चक्री फूल, दालचीन, लवंग, मिरी, ती चांगली तडतडली की कांदा टाकून घेते.
बरंच दिवस झाला नाही आपण biryani बनवलेली.
नाही लय दिवस झालं ना, पुन्हा दाजी आल्यापासून मला म्हणलं होतं मागायची, म्हणे एक दिवस आपल्याला मस्त अशी biryani बनवा.
बिराजीला biryani आवडत्या.
हा तर म्हणलं गावला टाइम तर एखाद्या दिवशी बनवू आपण. कांदा चांगला तळून घेतला, आता आलं लसूण टाकून घेते, त्याची पेस्ट. एकदम साध्या पद्धतीने biryani बनवणार आहे आता. आता मीठ हळद मीठ लावून घेतलेलं mutton मस्त मुरून दिलंय, ते टाकून घेते.
आता मसाला टाकून घेणार आहे मी. तरी लाल मिरची पावडर आहे, biryani मसाला आहे, धना पावडर, सगळे एक एक चमचा घेतलाय. हे गोडा मसाला आहे आणि ह्यो आपला mutton मसाला आहे, ह्यो घरचा मसाला आहे. सगळं मसाला आता मी टाकून घेणार आहे. mutton आधी मी हळद मीठ लावून ते कांद्या फोडणीला टाकलं आणि परतून घेतलं चांगलं. नंतर आता मसाला टाकून घेते. आता मसाला टाकल्याच्या नंतर त्याच्यावरनं कोथिंबीर टाकून घेते. सगळं मिक्स करून घेणार आहे. सगळं mutton मिक्स करून घेतलं. आता त्याच्यावर झाकण ठेवून वर पाणी ओतून घेणार आहे. आता तांदूळ येते बासमती बिर्याणीचं. आता तांदूळ चांगलं धुवून आणलं बाहेर मी 2-3 पाण्याने, त्यात तेल टाकून घेते. त्या तांदळाला सगळ्या तेल चोळून घेते, पाणी ओतून भिजत ठेवते. मग
तांदूळ आहेत ना मस्त बाकी?
मस्त आहे, बासमती आहेत. पहिले एकदा आपली बी अशी साळ पेरली होती ना, असलंच तांदूळ झालं होतं.
असलं झालं.
हा, आपल्या त्या एरीच्या वावरात.
ह्या वर्षी वावर ते मोकळीच राहिली, पावसाने वापसाच नाही त्या वावरांना.
आता पाणी वतून असंच भिजून देते. तिकडं मटण शिजतंय तवर चांगलं 15-20 मिनिटं भिजून देणार आहे आता मी.
बाणायचं पाहुणा रावळा कोण आले तुला उत्साह येतो ना?
हा येतोय बी ना, आपलं बी आता घरी एवढी माहिती माणसं का असं म्हणल्यावर येणारच की.
बिराजी वाटच बघून होता पाहुण्यांची.
हा दाजी मला आले आलेच म्हणलं होतं.
बिराजी तुमची वाटच बघून होता. होय बायड्या, तुमची वाटच बघून होता.
आ आमची कशाला वाट बघित होता?
कधी येते तर मग कधी पाहुण्यामुळे आपल्याला भेटतं ना काहीतरी.
आज झालतोय.
हा
पाहुण्यामुळे मध्ये आधी करायचं म्हणल्यावर करू ना.
आमच्या इथं रोज रोज नसतं ना.
ओ मामा,
हा
काय म्हणते
पाइप है क्या? पाइप पानी का? वो अंदर मोटर जैसे पानी देना पड़ेगा, मारना पड़ेगा थोड़ा.
बर बर.
ज्यादा नहीं, 4-5 बकेट लगेगा, 6 बकेट बस.
मामाला आलं काम तिकडं आता.
हा
4-5 बकेट का
हाँ, उधर भी इधर भी 15 बकेट में हो जाएगा.
देते देते देते.
देते.
बाया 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 कस्तुऱ्या बघून कस्तुऱ्या काय बांधलंय मंडवळ्या का काय?
नाही फुलं पाडली ते.
<laughs> रेप नाही तर काय रे वाडे बघून.
कुठं देव बापाला गेलता का काय तुम्ही त्या देवळात केलं?
ही बाची आहे बारकी कस्तुरा आणि बायडा बहीण सर्वात बारीक आहे आमच्या तिघात. तर चालली बाणाची पण इकडं मस्त बाकी तयारी.
आता मटण शिजाय घातलं त्याला अधून मधून एक दोन वेळा हलवून बघायला लागतं, नाही तर खाली लागायची भीती असते पाणी नाही सुटल्यावर. पण वर पाणी ठेवल्यानंतर आतमध्ये पाणी सुटतच. आता मटणाला अंगचं तर पाणी सुटलेलंच आहे, पण थोडंसं वर गरम झालेलं पाणी आहे आणि उलात ना आपल्या मसाल्याचं त्या मटेरियलचं त्यात धुतलंय मी, तर एवढं पाणी मी टाकून घेणार आहे आणि चांगलं मटण शिजवून घेणार आहे. मटण बी असे अगदी 90% शिजवणार आहे आणि त्याचं तांदूळ पण तेवढंच शिजवणार आहे.
आज काय वाटायचा गाठायचा नाही ना तरच,
नाही आज त्रास
नाही तर मग मला पाटा आणून द्यावा लागतो. <laughs>
लागतोय ना, मीडिया का वाटतं ते.
या अर्ध कोकर तुटला असेल.
मटण चांगलं शिजवून घेतलं, आता थोडासा रसा ठेवलाय त्याच्यात चांगलं लवलवीत. आता ते खाली उतरून घेणार आहे मी. आता त्याच्यात असं भरपूर पाणी ओतून घेणार आहे मी.
आणि पाण्याला जोरात जाळ लावून घेणार आहे. आता ते गरम पाणी चुलीवर ठेवलंय, त्याच्यात मी अर्ध लिंबू चिरून घेतलंय, ते पिळून घेणार आहे. आणि खडा मसाला टाकून घेणार आहे. दालचीन, लवंग, चक्रीफूल, तेजपत्ता. पाण्याला चांगला आदन आलंय. आता त्यात तांदूळ सोडून घेते मी. जसं मी मटणात मीठ टाकलं त्या हिशोबाने ह्याच्यात पण मीठ टाकणार आहे. झाकण ठेवून चांगलं शिजून देणार आहे. तांदूळ अगदी शेवया आणि मस्त असे उकळी आले. तर चांगलं शिजलं जाता तांदूळ, 90% शिजवून घेतलंय. आता खाली उतरून घेणार आहे. थोडस आता हे बघूला वर ठेवते मटणाचं. बरं उशीर झाला खाली उतरलेलं, तर ते गरम होईल. आता हे तांदूळ असं मी या चाळणीने काढून घेते साईडला. आता थोडीशी तुपाची धार मी त्या बगुल्याला लावून घेणार आहे मस्त खाली बुडाला. हे तूप म्हणजे आपलं घरचंच आहे, बनवलेलं घरी. पहिल्यांदा तांदळाचा थर लावून घेणार आहे. आता खालचा थर जास्त लावणार आहे तांदळाचा. आता त्याच्यावर मटण टाकून घेणार आहे.
कोथमीर टाकून घेते त्याच्यावर. परत तुपाची एक धार सोडून अशी सगळे व्यवस्थित त्याच्यावर घेते. आता हे दुसरा थर आहे तांदळाचा. आता शेवटचा थर म्हणजे थोडस वर ठेवलं होतं. तिसरा थर म्हणजे उलीस आहे. खाली मोठाला थर लावला. ह्याच्या बी जरा तुपाचा धार टाकून आता त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. मस्त आहे हार पडलेला आहे, ते हारात ठेवून घेते आता. सगळ्या परातीमध्ये मी तो हार पांगून घेतला. आता खाली बुडाला पण सकाळ धरून चूल चाललेली तो हार आहे. आता एक 15 मिनिटं मी असंच ठेवून देणार आहे किंवा दम देऊन घेणार आहे.
पाऊस आला बानाय.
हा आता यायचा पाऊस, त्याचा दिवस आहे.
कुठपर्यंत आलं बिर्याणीचं?
आता झाली तयार तर काय आता चांगलं 10-15 मिनिटं ठेवलं होतं त्याच्यावर हार वर दम दिला होता चांगला. आता खाली उतरून घेते. आता एक 5 मिनिटं असाच त्याच्यात चांगलं त्याचा तुपाचा वास घुमून देणार आणि मग काढणार. मग खायला तयारच झाली म्हणाली biryani.
त्याचा अंश सगळा उतरला तुपाचा बिर्याणीमध्ये.
हा
आजची biryani म्हणजे चुलीवरची dum biryani मस्त बाकी बाणाने बनवली हा. आणि आता बसायची जेवायला.
अगदी फडफडीत नुसती मोकळी डाकळी झाली.
अगदी बाणाने आज मस्त बाकी चुलीवरची dum biryani बनवली आणि आता बसतोय जेवायला. जेवायला या. कशी काय झाली dum biryani बायड्या?
मस्त आहे.
मस्त झाली ना?
होय, म्हणजे कस काय?
मस्त आहे.
हा.
मस्त आहे.
खरोखरीची.
खरंच चांगलं आहे. सबसिडी झालं.
एकच नंबर आजची biryani चुलीवरची. पाहू ना कशी काय biryani.
जोरात.
हा.
जोरात झाली. तुला कशी काय?
चांगली लागते.
चांगलं लागते.
<laughs>